नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अंधश्रद्धा या विषयाशी संबंधित हा विषय मी तुम्हाला परिचित करून देण्याचा प्रयत्न करतो की नेमकी अंधश्रद्धा काय आहे आणि त्यातून आपण कसं बाहेर आलो पाहिजे, त्याचे काय दुष्परिणाम आहेत, काय त्याचे परिणाम आहेत, ते आपण पाहूया. मी मागं जसं पूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलो की आपणाला यातून बाहेर पडायचं आहे, आपलं ब्रेन खुलं करायचं आहे, तर्क करायला शिकायचं आहे, प्रश्न विचारायला शिकायचं आहे आणि अशा प्रकारे आपण व्हिडिओ करून त्यापर्यंत आपण पोहोचू. तर अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय? तर कोणत्याही गोष्टीवर, कोणतीही गोष्ट असू दे, तर्क तर्काचा आधार न घेत न घेता, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा आधार न घेता, अशा कोणत्याही गोष्टीचा आधार न घेता अंधपणे एखाद्या विचारावर, एखाद्या व्यक्तीवर, देवावर त्याला देवच मानणे, अशा प्रकारचा विश्वास ठेवणे, याला आपण म्हणतो अंधश्रद्धा. मग त्याचे अनेक एक्झाम्पल आहेत, उदाहरणं आहेत. कोणती? तर समजा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामाला चाललो घरातून आणि असं म्हटलं जातं आपल्या समाजामध्ये, आपल्या आडवं मांजर गेलं की अपशकुन मानला जातो. हिथं आता आपण काय केलं पाहिजे, जशी मी व्याख्या सांगितली की बाबा आपण तर्क केला पाहिजे. अरे हा तर प्राणी आहे आणि हा कसा अपशकुन असू शकतो, असा आपण तर्क केला पाहिजे. मग असा तर्क केला, असा विचार केला तर आपण यातून बाहेर पडू शकतो. आणि नाही केला तर याचा परिणाम काय, तर भीती वाटणार, तणाव निर्माण होणार, हे त्याचे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तर्क करायला शिका. अरे साधा तो प्राणी आहे, हे प्राणी कसला अपशकुन. दुसरं जर एक्झाम्पल आपण घ्यायचं म्हटलं तर देव घेऊया. एखाद्या कामानिमित्त आपण माझं हे काम होऊ दे, माझं ते काम होऊ दे म्हणून आपण दिवस दिवसभर प्रार्थना करत बसतो. पण आपण विचार केला पाहिजे, अरे हे काम होण्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल, नियोजन करावं लागेल, तर होणार आहे, तर आपल्याला यश प्राप्त होणार आहे. तर काय मला सांगायचं आहे की तुम्ही तर्क करा, तर्क करायला शिका.
जर नाही केला तर इथे याचे परिणाम काय होणार आहे? आपला टाइम जाणार, त्यातून आपली प्रगती खुंटणार. दुसरी ह्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे? आणि पुन्हा जरी सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, हे अशा प्रकारे तर्क करायला शिकणं, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करायला शिकणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं देखील आपल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यामध्ये देखील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा समावेश केलेला आहे. मूलभूत कर्तव्य नंबर आठमध्ये याचा समावेश आहे मित्रांनो, आपल्या घटनाकारांनी याचा समावेश केलेला आहे. तरी अशा प्रकारच्या ह्या अंधश्रद्धा असतात, यातून बाहेर जर आपल्याला पडायचं म्हटलं तर तर्क करायला शिकलं पाहिजे, प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या अंगी बाळगला पाहिजे. यातून मग आपण बाहेर पडेल. नाहीतर आत्ताची जी सध्याची परिस्थिती बघता मोठ्या प्रमाणात समाज यामध्ये भरडला चाललेला आहे अंधश्रद्धामध्ये, आणि यातून कुणाच ना कुणाच मित्रांनो पोट भरायला लागले आणि कोण ना कोण तर मलिदा ह्या बहुजनांकडून लाटण्याचा प्रयत्न करायला लागले. यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर तर्क अंगी बाळगा, वैज्ञानिक दृष्टिकोन अंगी बाळगा, तर आणि तरच यातून आपण बाहेर पडू. आपली मागची जी पिढी होती, आपली आई वडील अशिक्षित होती, शिक्षण कमी होतं, त्यामुळं या गोष्टीकडे ती जात होती. पण आता आपली तरुण पिढी देखील इकडे चाललेली आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवला हे सांगण्यासाठी की आपण ह्यातून आता बाहेर आलं पाहिजे. ही मूर्तीपूजा करत राहणं, देवदेवरस करणं, बाबा बुवाकडे जाणं, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, यातून आपण बाहेर आलो पाहिजे. आपण आपल्या जे लक्ष आहे, जे आपले गोल आहे, टार्गेट आहे, यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ना की असल्या फालतू गोष्टींकडे वळणं हे कुठेतरी आज आपण थांबवलं पाहिजे. आणि आपल्या इंडियामध्ये विशेषतः महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये देखील यावर अनेक संस्था काम करतात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी. महाराष्ट्र सरकारने देखील दोन हजार पाचला कायदा केला, दोन हजार तेराचा कायदा आहे, तरी देखील कायदा करून काय होत नाही, यातून लोक बाहेर पडत नाही. त्यामुळंच आपल्यासारख्या तरुणांनी पुढाकार घेऊन समजावून सांगून यातून बाहेर आलं पाहिजे. तर मित्रांनो, आज मला हेच सांगायचं होतं की अंधश्रद्धांबाबत नेमकी काय आहे आणि यातून बाहेर पडण्याचे जे काही मार्ग आहेत ते मी तुम्हाला सांगितलं. पुढील अजून व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो, पण आज थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा काय आहे अंधश्रद्धा. आणि आता ह्यानंतर तुम्ही वेगवेगळी संदर्भ पुस्तकं वाचा, चांगली इंटरनेटवर माहिती शोधा, काय आहे ही, खोलवर जाण्याचा प्रयत्न करा, त्यातून अजून तुम्हाला जास्त माहिती मिळेल. याचे दुष्परिणाम भरपूर आहेत मित्रांनो, आर्थिक आहेत, सामाजिक आहेत, त्यामुळे यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. हा सांगण्यासाठी मी आज व्हिडिओ केला. नंतरच्या व्हिडिओमध्ये उद्याचा ज्यावेळेस आपण व्हिडिओ करू अशाच प्रकारचा एखादा विषय घेऊन येऊ आणि त्या विषयाशी संबंधित मी तुम्हाला थोडक्यामध्ये तो विषय परिचित करून देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.